नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलं असेल की आजची व्हिडिओ कशा संदर्भात आहे. मित्रांनो, यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता ग्रामपंचायतीमधील लेखापरीक्षण अहवालाविषयी, कशा प्रकारे आपण माहिती अधिकाराचा वापर करून लेखापरीक्षण अहवाल मिळवू शकतो आणि मित्रांनो या लेखापरीक्षण अहवालामध्ये काय नेमकं रहस्य दडलेलं आहे आणि कशा प्रकारे ग्रामपंचायत संदर्भातील महत्त्वाच्या बाबी तुम्हाला एका कागदावर म्हणजे एका डॉक्युमेंटवरती सहजरित्या मिळू शकतात. म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये झालेली अनियमितता, त्याच्यामध्ये झालेले काही जे प्रकार आहेत ते उघड होऊ शकतात या लेखापरीक्षण अहवालाच्या माध्यमातून. आणि हा अहवाल कशा पद्धतीने आपण मागणी करू शकतो या संदर्भात मागच्या वेळेला मी व्हिडिओ बनवलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण त्या लेखापरीक्षण अहवालामध्ये काय माहिती असते, काय रहस्य दडलेली असतात याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तपशीलवार घेणार आहोत. त्यापूर्वी हा लेखापरीक्षण अहवाल प्रसिद्ध करण्यापूर्वी एक सूचना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला मी दाखवत आहे ती बघा. एक कॉमन तक्रार होती मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा व्हिडिओंच्या खालती कमेंट केले होते काही लोकांनी की ग्रामपंचायतीमधील लेखापरीक्षण अहवाल आम्हाला बघायचा आहे, त्याच्यामध्ये काय असतं ते आम्हाला बघायचे आहे. तर एकाची तक्रार नाही तर सर्वांचीच तक्रार होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपल्या चॅनलने ती जबाबदारी घेतलेली आहे की तुम्हाला त्या लेखापरीक्षण अहवालामध्ये काय आहे याची माहिती आपण देणार आहोत. त्यापूर्वी या ठिकाणी बघा, व्हिडिओ नागरिकांच्या माहितीसाठी असून मी माहिती अधिकार मी माहिती प्रकाशित केली म्हणून माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम आठ मधील पोटकलम क ख ग घ ड च छ ज मधील कोणत्याही कलमांचे उल्लंघन होत नाही. त्याचप्रमाणे माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम आठ पोटकलम त्र मधील तरतुदी पाहता जी माहिती व्यापक लोकहिताच्या दृष्टीने आवश्यक आहे अशी यथास्थित केंद्रीय जनमाहिती अधिकाऱ्याची, राज्य जनमाहिती अधिकाऱ्याची किंवा अपीलीय प्राधिकाऱ्याची जनमाहिती अधिकाऱ्याची खात्री पटली असेल खेरीज करून जी प्रकट करण्याचा कोणताही सार्वजनिक कामकाजाशी किंवा हितसंबंधाशी संबंध नाही किंवा जी व्यक्तीच्या खाजगी बाबतीत बाबीत हस्त अंगतुक हस्तक्षेप करील अशी व्यक्तिगत तपशिलासंबंधित माहिती आपण प्रसिद्ध करू शकत नाही. पण या ठिकाणी जी माहिती संसदेला किंवा राज्य विधानमंडळाला देण्यास नकार देता येणार नाही ती माहिती कोणत्याही व्यक्तीला देण्यास नकार देता येत नाही. त्यामुळे आपण आपल्या Path-Purava चॅनलवरती प्रसिद्ध होणारी माहिती ही सार्वजनिक आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारची वैयक्तिक माहिती नाही. ही माहिती मी दाखवली किंवा प्रसिद्ध केली म्हणून माझ्यावर कोणत्याही प्रकारे गुन्हा दाखल होऊ शकत नाही. मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला सांगायचं तर ही माहिती सार्वजनिक आहे. तर काही लोक आक्षेप घेतील की अशी वैयक्तिक पर्सनल माहिती ग्रामपंचायतीची तुम्ही कशी काय प्रसिद्ध केली, तर असा कोणताही भाग नाही.
ही माहिती जनहित, या माहिती प्रसिद्ध केल्यामुळे जनहित साध्य होणार आहे की लोकांना कळणार आहे, भ्रष्टाचार बाहेर येणार आहे, असा एक सार्वजनिक हित साधला जाणार आहे या माहिती प्रसिद्ध केल्याच्या मुळे. आणि म्हणूनच ही माहिती कोणत्याही प्रकारे वैयक्तिक नाही, ही माहिती मी सुरुवातीलाच या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, ही व्हिडिओ थोडीशी मोठी होईल परंतु अतिशय महत्त्वाची व्हिडिओ आहे. ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला पहिले बघायला मिळतील. तर कोणत्या उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते बघा, या ठिकाणी माहिती अधिकार अर्जाचा वापर करून लेखापरीक्षण अहवाल मागितलेला आहे. या ठिकाणी विषय बघाल तर माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती मिळण्याबाबत आणि त्याच्या अनुषंगाने हा लेखापरीक्षण अहवाल जो आहे तो ग्रा संबंधित जे ग्रामसेवक आहेत त्यांनी अर्जदाराला दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघाल तर पृष्ठ क्रमांक एक ते एकोणपन्नास एवढी माहिती त्यांनी दिली. म्हणजे लेखापरीक्षण अहवाल जे आहेत ते एवढ्या प्रतींचा पानांचा आहे, पृष्ठांचा आहे असं त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. माहिती तपशीलवार दिलेली आहे, याच्यामध्ये तुम्ही बघाल आता पुढे. तर मित्रांनो, या लेखापरीक्षण अहवाल करीत असताना कोण कोण ग्रामसेवक होते, कोण कोण सरपंच होते या ठिकाणी असं लिहिलेलं असतं. ग्रामसेवक, सरपंच, त्या कालावधीमध्ये या लेखापरीक्षण जो झाला, हा कामकाज जो झाला, हा सगळा जो कामकाज आहे, समजा आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस, दोन हजार तेवीस चोवीस, त्या कामकाजामध्ये कोण कोण कार्यरत होते त्याचं तपशील सुरुवातीला या ठिकाणी लिहिलेलं आहे. एकूण पृष्ठांची संख्या एक ते बावीस, एकूण पृष्ठ एक ते पंधरा या ठिकाणी असं तपशीलवार या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघाल या लेखापरीक्षण अहवालामध्ये काय असतं ते भाग दोन चालू लेखापरीक्षण, या ठिकाणी संबंधित लेखापरीक्षण कोणत्या नियमानुसार केलेलं आहे हा नियम या ठिकाणी लिहिलेला आहे. त्याच्यानंतर परिच्छेदांच्या गोषवाऱ्याचे विवरणपत्र, म्हणजे या लेखापरीक्षण अहवालामध्ये काय काय असणार आहे त्याची अनुक्रमणिका या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही जर बघाल अनुक्रमांक एक मध्ये काय आहे तर आर्थिक स्थितीबाबत अभिप्राय लिहिले आहे, परिच्छेद क्रमांक एक ते दोन. या ठिकाणी दुसरा बघाल तर कायद्यांविरुद्ध करण्यात आलेले प्रदान, म्हणजे ग्रामपंचायतीने कायद्यांविरुद्ध कोणकोणते कृत्य केलेले आहेत, कोणकोणते प्रदान केलेले आहे ते या ठिकाणी तीन ते पाच परिच्छेदामध्ये दिलेले आहे. त्याच्यानंतर बघाल तर तुम्ही कोणत्याही व्यक्तीच्या अक्षम्य हयगतीमुळे किंवा गैरवर्तणुकीमुळे झालेली त्रुटींची किंवा नुकसानाची रक्कम या ठिकाणी सहा ते सात परिच्छेदमध्ये ह्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर लेख्यामध्ये दर्शवण्यात दर्शविणे आवश्यक असलेली परंतु न दर्शवलेली रक्कम या ठिकाणी परिच्छेद याचा नाही दिलेला आहे. त्याच्यानंतर वरील अ ब क व्यतिरिक्त लेख्यात आढळून आलेल्या महत्त्वाच्या अनुसूचित किंवा नियमबाह्य बाबी आठ ते बावीस या ठिकाणी या परिच्छेदांमध्ये ही गोष्ट सगळी दिलेली आहे. लेखा परीक्षकांना आवश्यक वाटत असलेल्या महत्त्वाच्या परिच्छेद. तर मित्रांनो, सुरुवातीलाच या अनुक्रमणिकेच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो की ले ग्रामपंचायतीमध्ये झालेले गैरव्यवहार किंवा अनियमितता ज्या काही बाबी असतील, म्हणजे बेकायदेशीर बाबी असतील, त्या बाबी या लेखापरीक्षण अहवालामध्ये तपासल्या जातात आणि त्यांची ही सूची आहे. तुम्हाला थोडक्यात लक्षात आलं असेल की याच्यामध्ये काय काय असतं.
मित्रांनो, या ठिकाणी परिच्छेद क्रमांक एक आर्थिक स्थिती, ग्रामपंचायतची आर्थिक स्थिती या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये ग्रामनिधी बघा कसा आहे, कुठं कुठं किती किती आहे तो, त्याच्यानंतर पंधरा वित्त आयोगाचा निधी, त्याच्यानंतर चौदा वित्त आयोगाचा निधी, त्यानंतर दलित वस्ती, त्यानंतर पाणी पुरवठा, या सगळ्यांचं पूर्ण डिटेल्स या ठिकाणी दिलेलं आहे. किती रक्कम आहे शिल्लक याच्यामध्ये ते पण दिले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघाल तर आर्थिक वर्षानुसार त्यांनी ग्रामपंचायतीचं उत्पन्न किती आहे आणि ग्रामपंचायतीमध्ये खर्च किती झालेला आहे या ठिकाणी हा तपशीलवार दिलेला आहे. याच्या अनुषंगाने तुम्ही बघू शकता की ग्रामपंचायतीमध्ये ह्या आर्थिक वर्षामध्ये किती उत्पन्न झालं आणि त्याच्यामध्ये खर्च किती झाला, म्हणजे खर्च हा उत्पन्नापेक्षा कमीच असावा लागतो, तर त्या ग्रामपंचायतीची आर्थिक स्थिती ही चांगली आहे, समाधानकारक आहे असं म्हटलं जातं. या ठिकाणी तुम्ही बघाल तर वरील परिशिष्ट अ व ब चे अवलोकन केले असता ग्रामपंचायतीचे उत्पन्न खर्चापेक्षा या ठिकाणी रुपयाने कमी व मालमत्ता दायित्वापेक्षा रुपयाने जादा आढळतो. यावरून ग्रामपंचायतीची आर्थिक स्थिती समाधानकारक असल्याचे निदर्शनास येते. ग्रामपंचायती आर्थिक स्थिती सुधारण्याकरता खालील उपाययोजना सुचवण्यात येत आहेत. या ठिकाणी संबंधित लेखापरीक्षणामध्ये उपाययोजनासुद्धा सुचवले जातात. या ठिकाणी तुम्ही शंभर टक्के वसुली करावी आणि काय महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम एकशे एकोणतीस प्रमाणे कारवाई करून कर व अन्य येणे रकमांची संपूर्ण वसुली करावी. अग्रिम रकमांचे समायोजन त्याच वर्षात करावे. कायमस्वरूपी उत्पन्नासाठी व्यवसाय गाळे सारखे साधने निर्माण करावीत. या ठिकाणी ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी ह्या काही त्यांनी सजेशन केलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी परिच्छेद क्रमांक दोन वार्षिक लेखांकाबाबत या ठिकाणी तुम्ही बघाल तर ग्रामपंचायतीचे सन दोन हजार एकवीस बावीस या वित्तीय वर्षाचे लेखापरीक्षण केले असता नमुना नंबर तीन व चारची तपासणी केली असता त्यावर लेखापरीक्षकाचे पुढील अभिप्राय आहेत. या ठिकाणी बघा अभिप्राय दिले. नंबर एक, ग्रामपंचायत अधिनियमानुसार कलम पंचेचाळीसनुसार खर्च नोंदविताना नमूद ग्राम सूचीतील विषयावर वाजवी तरतूद करून खर्च करणे क्रमप्राप्त आहे. या ठिकाणी नियमानुसार कशी कारवाई करायची या ठिकाणी त्यांनी सजेशन केलेले आहेत. त्याच्यानुसार या ठिकाणी बाबींची ग्रामपंचायतीने कटाक्षाने दक्षता घेणे आवश्यक आहे. कुठल्या बाबीची दक्षता घ्यायची ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. मी थोडं फास्ट फास्ट घेतोय कारण की व्हिडिओ नाहीतर खूप मोठी होऊन जाईल. या ठिकाणी पुढं तुम्ही बघाल तर बघा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम या ठिकाणी दिलेले आहे. त्यानुसार सचिवाने ग्रामपंचायतीचे वार्षिक अहवाल तयार करून पंचायतीच्या मान्यतेने जिल्हा परिषदेकडे पाठवणे आवश्यक आहे. ग्रा महाराष्ट्र ग्रामपंचायत अंदाजपत्रक हिशोब नियम एकोणीसशे एकोणसाठचे नियम पाच दोन अन्वये दिनांक एक जून किंवा तत्पूर्वी नमुना नंबर तीन व चारमध्ये ठेवलेले हिशोब Panchayat samiti जिल्हा परिषद सादर करणे व महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलमानुसार अन्वये वार्षिक प्रशासन अहवाल ग्रामसभेची मंजुरी घेणे आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्ही बघाल तर ही ग्रामसभेची मंजुरी घेतली आहे का या सगळ्या गोष्टींचं तुम्ही व्हेरीफाय करू शकता. अधिकाऱ्यांनी सगळं लिहिलेलं आहे की या ठिकाणी ग्रामसभेची मंजुरी घेतलेली नसेल म्हणून त्यांनी सांगितले की ग्रामसभेची मंजुरी घेणे आवश्यक आहे. अशा त्रुटी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
तुम्ही बघाल तर या सर्व गोष्टींच्या त्रुटी त्यांनी दिलेल्या आहेत, अशा प्रकारच्या या सगळ्या त्रुटी आहेत. आणि त्याच्यानंतर ग्रामसेवक जेव्हा माहिती देत असतात तेव्हा तुम्हीसुद्धा एक व्यवस्थित माहिती एकदम चेक करून घ्यायची, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी या माहितीमधला जो फॉल्ट झालेला आहे तो तुम्हाला सांगतो. या ठिकाणी तुम्ही बघाल तर परिच्छेद क्रमांक दोन वार्षिक लेखांकाबाबत, त्याच्यानंतर हा आठ नंबरचा पेज आहे. आठ नंबरचा पेज झाल्याच्या नंतर तुम्ही जर बघाल या ठिकाणी तर बघा नऊ नंबरचा पेज गायब आहे, डायरेक्ट दहा नंबरचा पेज या ठिकाणी आलेला आहे. आणि जो परिच्छेद आहे, आता हा जो विषय या ठिकाणी येतोय तो बघा तुम्हाला मी दाखवतो की नेमकी हा परिच्छेद कोणता चालू आहे. तो परिच्छेद क्रमांक पाच नंबरचा हा चालू आहे काय प्राधान्याच्या पद्धतीबाबत, हा ठिकाणी परिच्छेद क्रमांक पाच आहे. आणि मगाशीच तुम्हाला मी एक विषय सांगितला की अनुक्रमणिकेमध्ये या ठिकाणी तीन ते पाच तीन ते पाच कायद्याविरुद्ध करण्यात आलेले प्रदान, या ठिकाणी तीन ते पाच तीन नंबरचा परिच्छेद गायबच आहे याच्यामधून, म्हणजे तो नऊ नंबरचा पेज आहे तो यामधून गायब झालेला आहे. आणि म्हणूनच तुम्हाला मी माहिती घेताना ही सूचना करेन की तुम्ही व्यवस्थित नीट चेक करूनच माहिती घ्या, पान नंबर वगैरे व्यवस्थित आहेत का. ग्रामसेवक कधी कधी जाणून बुजून असा प्रकार करतात किंवा नकळत तर होत असेल तर ठीक आहे, पण शक्यतो बऱ्याचशा वेळेला जाणून बुजूनच करतात की मेन म्हणजे काय, आता ह्याच्यामध्ये बघा कायद्याविरुद्ध करण्यात आलेले प्रदान ह्या त्या नऊ नंबर पानावरती विषय असणार आहे आणि म्हणून त्यांनी तो पेज गाळून दिलेला आहे. अशा प्रकारचा सुद्धा विषय होऊ शकतो. तर मित्रांनो त्यामुळे तुम्ही व्यवस्थित माहिती चेक करून घ्या. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघाल तर महाराष्ट्र ग्रामपंचायत हिशोब तपासणी नियम एकोणीसशे एकसष्टचे नियम सतरा ब मधील नियम अनियमितता, अनियमितता काय आहे तर परिच्छेद क्रमांक सहामध्ये प्रमाणकांतील त्रुटींबाबत. मित्रांनो बरेचसे नागरिक जे आहेत ते काय करतात तर भ्रष्टाचार काढायचा आहे बाहेर, अनियमितता काढायची आहे. तर मित्रांनो हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. या ठिकाणी ज्या अनियमितता झालेल्या आहेत, ज्या त्रुटी आहेत ग्रामपंचायतीमध्ये, त्या सगळ्या तुम्हाला लेखापरीक्षण अहवालामध्ये मिळून जातात. यामध्ये तुम्ही बघाल तर प्रमाणकांवर उपप्रका प्रमाणकांवर दिनांकासह चुकते करून रद्द केले असा शेरा लिहिणे आवश्यक आहे, जेणेकरून सदर देयके भविष्यात पुन्हा वापरता येणार नाही. मात्र ग्रामपंचायतीने प्रमाणकांवर व उपप्रमाणकांवर असा शेरा मारलेला नाही. या ठिकाणी अशा प्रकारच्या या त्रुटी चुका काढलेल्या आहेत. तुम्ही बघाल तर साहित्य खरेदीबाबत अनियमितता या ठिकाणी तुम्ही बघाल तर अशा प्रकारचा सगळा विषय आहे. तर पुढे तुम्ही बघाल या ठिकाणी तुम्ही बघाल तर एक नंबरचा बघा ग्राम पोर्टलवरून खरेदी करण्याचे स्वीकारले आहे, या पण याप्रमाणे कारवाई झालेली नाही. या ठिकाणी या शासन निर्णयाप्रमाणे कारवाई झालेली नाही. या ठिकाणी तुम्ही बघाल तर ह्या नियमानुसार त्यासाठी शासनाच्या सक्षम यंत्रणेकडून विहित कार्यपद्धती अनुसरून तांत्रिक तपासणी करून घेणे आवश्यक आहे. साहित्याचा दर्जा म्हणजे बऱ्याचशा वेळेला खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, कमी दर्जाची वस्तू असते, असे प्रकारचे प्रश्न उपस्थित होतात. त्यामुळे वस्तू व साहित्याचा दर्जा याची परत खात्री करू करण्याची जबाबदारी संबंधित संस्थांची आहे, म्हणजे शासनाच्या संस्थेकडनं अहवाल वगैरे मागू शकतो, अशा प्रकारचा सगळा हा विषय आहे.
त्याच्यानंतर तुम्ही बघाल तर तीन दरपत्रके निविदा मागून साहित्याची खरेदी करण्यात यावी या ठिकाणी या नियमानुसार आहे. ही खरेदीची प्रक्रिया या ठिकाणी सांगितलेली आहे आणि अनुपाल अनुपालन करावे अशा प्रकारच्या या नियमांचं अनुपालन करण्याविषयी पूर्ण तपशीलवार माहिती या लेखापरीक्षण अहवालाविषयी दिलेली असते, अहवालामध्ये दिलेली असते. या ठिकाणी पुढे बघाल तर परिच्छेद क्रमांक आठ तुम्ही बघाल तर आस्थापनेवरील खर्च. या ठिकाणी काय म्हणले की ग्रामपंचायतीचे एकूण उत्पन्नाच्या पस्तीस टक्केपेक्षा जास्त खर्च करू नये कर्मचाऱ्यांच्या वेतनावर, असे निर्देश आहेत या नियमानुसार. तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो खर्च आहे तो म्हणजे पंधरा टक्के मागासवर्गीयांसाठी जो निधी खर्च करायचा आहे त्याच्या संदर्भात हा तपशीलवार विषय आहे. सगळे नियम बियम याच्यामध्ये दिलेले आहेत. मागील उत्पन्न उत्पन्नाच्या पंधरा टक्के रक्कम खर्च करायची, म्हणजे हा उत्पन्न असेल ग्रामपंचायतीचा ते एवढा खर्च करायचा आहे आणि केलेला खर्च किती आहे तर या ठिकाणी तुम्हाला इथे मिळेल. आणि हा जर तुम्हाला खर्च मिळाला तर याच्यामध्ये तुम्ही माहिती अधिकार अर्ज करू शकता की हा जो पंधरा टक्के निधी खर्च केला आहे तो कोणत्या कोणत्या बाबींवरती खर्च झाला त्याची मला माहिती मिळावी, असा रितसर तुम्हाला अर्ज करता येईल. या ठिकाणी कमीसुद्धा खर्च करता येत नाही आणि जादासुद्धा खर्च करता येत नाही या बाबतीत. तर तुम्ही बघाल तर नऊशे त्र्याहत्तर रुपये जादा खर्च झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर पुढे जाल तर या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी विषय दिसतील की या ठिकाणी तुम्ही बघा तर महिला व बाल कल्याणावरती होणारा खर्च, तर मागील उत्पन्न त्याच्या दहा टक्के रक्कम या ठिकाणी खर्च करावी लागते. म्हणजेच या ठिकाणी बघा एकवीस हजार सातशे अकरा रुपये खर्च करायचा आहे. दहा टक्केप्रमाणे केलेला खर्च किती ते दोनशे साठच रुपये. या ठिकाणी कमी खर्च केलेला किती एकवीस हजार चारशे एकावन्न रुपये महिला व बालकल्याणबाबत खर्चच केलेला नाही. तर हा खर्च का केलेला नाही तर नियमानुसार या बाबींवरती कंपल्सरी खर्च करावाच लागतो. जर खर्च नाही केला तर संबंधित ग्रामसेवक आणि सरपंच या गोष्टीला जबाबदार असतात. तर या ठिकाणी अशा प्रकारचा अहवाल तुम्हाला मिळाल्याच्या नंतर तुम्ही त्यांना जाब विचारू शकता की एवढा कमी खर्च का केलेला आहे किंवा हा खर्च का झाला नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी या लेखापरीक्षण अहवालाच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळते आणि त्याच्या अनुषंगाने तुम्हाला तक्रार करायला किंवा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेमध्ये तुमचं म्हणणं मांडायला सुद्धा तुम्हाला एक चांगली बाजू मिळू शकते, चांगला डाटा मिळू शकतो आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही विचारणासुद्धा करू शकता आणि याच्यातूनच चांगल्या प्रकारे ग्रामपंचायत तुम्ही चालवू शकता आणि ह्या भ्रष्टाचाराच्या बाबी ह्या कमी कमी करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, तुमच्या काही समस्या असतील तर आपल्या Path-Purava चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही खाली कमेंट करू शकता. माझा नंबरसुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघितली असेल तर माझा नंबर तुम्हाला दिसला असेल, त्याच्यावर मला व्हॉट्सअप मेसेज करा तुमच्या काही समस्या असतील तर. मित्रांनो, पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.